नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का. या बड्या नेत्याचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. कारण डोंबिवलीत भाजपला जोरदार धक्का बसला आहे. दरम्यान माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी स्थानिक नेतृत्वावरती नाराजी व्यक्त करत भाजपमधील सर्व पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांनी लवकरच ठाकरे गटात पक्षप्रवेश करणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान या निर्णयामागे त्यांनी स्थानिक नेतृत्वाकडून सहकार्याचा अभाव आणि विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याचा आरोप केला आहे. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वी देखील त्यांनी राजीनामा दिला होता. मात्र आमदार रवींद्र चव्हाण यांच्या समजुतीनंतर त्यांनी पदावरती पुनरागमन केलं होतं. परंतु तरीसुद्धा आजूबाजूच्या वार्डांना भरघोस निधी दिला जात असून आमच्याकडे मुद्दामपणे दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप करत त्यांनी आपला पुन्हा एकदा राजीनामा देत शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश करणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे.